सुरा मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती दोन हजार पंचवीस या शिवजयंतीच्या स सर्व कार्यक्रमाची सुरुवात उद्यापासून उद्या दिनांक दहा तारखेपासून सुरुवात होणार आहे धाराशिवची शिवजयंती महाराष्ट्राची पसंती याप्रमाणे आपण शिवजयंती अतिशय उत्साहात जल्लोषात व आनंदमय वातावरणात साजरी करणार आहोत या जयंतीच्या उत्साहाच्या कार्यक्रमासाठी आपण साधारणतः दहा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान एक, एक पाच कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे त्यापैकी उद्याच्याला आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य ध्वजारोहण या कार्यक्रमासह सह छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या अवतीभोवती विद्युत रोषम्यांनाही व छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला जो काही आपण देखावा केलेला आहे त्याचं उद्याच्याला आपण उद्घाटन करतो आहे उद्याच्या उद्घाटनानंतर दिनांक चौदा तारखेला आपण भव्य शोभायात्रा करणार आहेत या शोभायात्रेसाठी आपण क सर्व शाळा कॉलेजेस व शहरातील काही पारंपारिक वाद्य आणि पथक यांना आपण सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे शोभायात्रा देखील मोठ्या प्रमाणात आणि चांगली उत्साही निघणार आहे यासाठी सर्व विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना देखील आपण आव्हान केलं आहे केलेलं आहे की आपण आपल्या आपल्या पाल्यांना वेशभूषा वेगळीवेगळी म परिधान करून या शोभायात्रेसाठी सहभागी करायचं आहे आणि शोभा या यात्रेव्यतिरिक्त आपण दिनांक सोळाला महिलांसाठी खास रंगला पैठणी याचा या कार्यक्रमाचं देखील आयोजन मल्टीपर्पज हायस्कूल या ठिकाणी संध्याकाळी सहा वाजता आयोजित केलेला आहे या कार्यक्रमासाठी देखील मी सर्व माता भगिनींना आव्हान करू इच्छितो गं की हा कार्यक्रम फक्त महिलांसाठी आहे आणि महिला या कार्यक्रमात सहभागी होऊन आपला आनंद द्विगुण करू शकतात तरी या कार्यक्रमासाठी आपण शहरातील शहरातील सर्व महिलांनी व माताबा यांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावावी या कार्यक्रमानंतर आपण दिनांक अठरा तारखेला छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पाळण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाला आपण सिने अभिनेत्री माननीय जान्हवी कि किल्लेकर यांना आमंत्रित केलेला आहे त्याचबरोबर महिलांचा कार्यक्रम असल्यामुळं खासदार प्रणितीई शिंदे यांना देखील आपण या कार्यक्रमाला निमंत्रित केलेलं आहे या पाळण्याच्या कार्यक्रमानंतर एकोणीस तारखेला सकाळच्या दरम्यान आपण छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक व त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये पुष्पवृष्टी हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे सकाळच्या सत्रातले काही दोन तीन कार्यक्रम सोडता दुपारी पाच वाजता आपण छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक जिजामाता उद्यान येथून सुरुवात करणार आहेत व रात्री बारा वाजेपर्यंत छत्रपती शिवरायांच्या मिरवणुकीचा शेवट करून आपण